दरम्यान माधुरी हत्ती प्रकरणात रील स्टार विकास पठाण उर्फ हिंदुस्थानी भाऊ याने एक व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केलाय.
कोल्हापुरां कोल्हापूरच्या लोकांबद्दल बोललं तर असं काहीच नाही.
कोल्हापूरमधील रहिवाशांना अवाच्य शिवीगाळ केली आहे आणि यामुळे कोल्हापूरकर आता संतप्त झालेत. तर दुसरीकडे आता कोल्हापूरकरांचा अपमान करणाऱ्याला विकास पाठकला कोल्हापुरी पायताणानं चोपणार म्हणजे चोपणारच असा विडाच मुंबईतील ठाकरे सेनेनं उचललाय.
ही माझी माझी आई आहे, तिची शपथ घेऊन सांगतो, मी महालक्ष्मीची शपथ घेऊन सांगतो, तुमच्यासाठी नाही बोललो, फक्त ह्याच्यामध्ये जे राजकारण करतात आहे त्यांच्या त्यांच्यासाठी बोललो आणि खूप लवकर तुमच्या डोळ्यासमोर ते लोक येणार, त्यांचे असली चेहरे तुमच्या डोळ्यासमोर येणार, ही मी गॅरंटी.
महाराष्ट्राचा आणि कोल्हापूरकरांचा अपमान करणाऱ्याला परप्रांतीयाला धडा शिकवणार असं ते म्हणतायत.
मित्रांनो, हा हिंदुस्तानी भाऊ म्हणजे Vikas Pathak, त्याचं त्याचं टोपण नाव हे हिंदुस्तानी भाऊ आहे. हा आहे परप्रांतीय आणि आपल्याला देतोय शिव्या. वा, टाळ्या. मुख्यमंत्री महोदय, हे तुम्हाला आवडलंय का? आज तो अर्वाच्य भाषेत मराठी माणसाला शिवी दिली, तुम्ही मराठी आहात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेना मला विचारायचं आहे, खूप तुम्ही मोठा बाळासाहेबांच्या विचाराचा वारसा घेऊन चालला बोलला, आता बोला ना काहीतरी, करा ना कारवाई.